आहे का नाही?
काय झालं? काय म्हणती?
तर बघा, आता मी काम करायला लागली. कारण
होय, लय काम केलं असल्यावर कमरावर हात देऊन सांगते बघा आता मी काम करायला लागली या. हा हा, हे काय करते की कागद ओढू नको फक्त.
करतोय की काम ते काय.
नाही ते उन्हाने.
हा
काय लोकांचा आहे फाडतान
हा, तर
नाही.
आणि सगळा गहू पांगून टाकताय आता. काय हो?
सगळा गहू. तर बघा, आपले ज्या त्या अर्ध्या तुकड्यात गहू होता, तर आता काढलेला आहे. जस्टच मशीन गेली गहू खाली करून. मग आपला गहू आहे, मला खाली काढणारच ना. <laughs> मग काय.
घेऊन जायचं होतं काय?
तर तर बघा आता मी, हा म्हणजे तुम्ही बघा, मी पांगवते गहू पांगवते.
पांगो पांगो ऊन आहे तर पांगो. अरे तू आता थोडा पांगणार आहे, पण त्याचा सगळा काय कुणाला कुठं करायचं आहे?
तुला
मलाच करायचं आहे ना.
हा
तुला कोणी सांगितलंय का? तुला फक्त दाताळ आण म्हणलं होतं.
पप्पा म्हणजे मम्मी मला सरळ सरळ म्हणते तू पांगू नको. काय करू सांगा.
<laughs>
पांगो कुठं आहे?
खरं काय?
पांगो पुढच्या वर्षी गहू पांगवाय नाही राहायची, जाईन लगीन करून दुसरीकडे.
का गहू करायच्या टायमाला बोलू की दोघांना जोडीने?
दुसरीकडे ते सकाळीच फोन आलता, म्हणलं आज मशीन यायची.
होय. हा,
म्हणलं किती ठिके आणती मग?
<laughs> गव्हाची तिकडं?
हा मग काय,
त्याचं काय आहे आबा? हा?
होय, ठीक आहे, घेऊन जायचंय काय गव्हाची?
मला म्हणलं दोन ठिके आण.
होय,
मी
तेव्हा एकदा एकदा बघ सुपारीच्या टायमाला तिकडं कांदा होता ना, तर मग मला म्हणत होता पाय देऊ नको.
बास होत्या का? हा हा
म्हणले कांदा तिकडं रील्स काढायला गेलता ना, म्हणले कांद्यात पाय देऊ नको, नाही तर आपल्याला कांदा द्यायची नाही मम्मी.
हा, होय.
<laughs> हो लागलं.
करायचंय कोणासाठी? तुमच्यासाठीच करायचंय की. दोन काय चार न्या की.
हम्म.
हा होय,
इकडं नाही, इकडं नाही ताई, ताई इकडं नाही.
असं उलट ढकलते व. हुशार ताई तुमची, हुशार बापाची हुशार लेक. होय आबा.
नाही नाही, बरोबर आहे, हा तीच बरोबर आहे.
हा, हे काय
तेच ते मग बरोबर आहे म्हणलं तर नंतर काय कणा कणा काय बरोबर.
कस काय? हा
मी आता घरात नाही बंद आहे ना,
<laughs> नाही नाही, कर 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 कर, नाही चांगलं करते,
कशी लाडी गुडी लावते ते,
हा
छान करते. ताई आता निघाला काय कर, तिथं वर जरा थोडंसं आधी आणि मग परत तिकडे पांगव.
हा,
त्यामुळे तसं करते मी.
बर बर बर.
त्यामुळेच तसं करते ना. तरी एवढा गहू झालाय बघा आपला अर्धा एकरात.
पाणी द्या, पाणी
अर्धा एकर पण नाही ना पूर्ण ती.
नाही
पाणी द्या मला, पाणी द्या,
लोक इथं बाटल्या आणून ठेवल्यात.
पाणी दे, हा दे, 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 ताईला पाणी दे, ते पाणी पाणी दे.
पी, लय काम केलं असल्याने पाणी द्या. घाम घाम झाला काय?
द्या.
हा
टावेल गुंडाळते असं.
धर लवकर. बर चला, दोन शब्द तुमचं काय प्रतिक्रिया? आपला गहू झालेला आहे, किती भरण किती नाही, कस काय झालाय कस काय नाही.
काय आता गहू पांगवायचा, वाळवायचा, भरून ठेवायचा, त्या रानातल्या कुड्या गोळा करायच्या, याचायच्या, रान नीट करायचं, त्याच्यात दुसरं काहीतरी करायचं, त्याच्यात दुसरं काहीतरी, त्याच्यात दुसरं काहीतरी करावं लागेल.
ओय टाकून देते वय ग. काय काय करायचं दुसरं काहीतरी?
बघू करू काहीतरी.
काय पोटात दुखल्या काय करायचं?
शंभू शंभू म्हणलाय काहीतरी लावू म्हणला जा पप्पा.
हा शंभू मानलाय म्हणजे शंभूच्या म्हणण्यावरनं तुम्ही लावणार आहेत का आता काहीतरी?
नाही नाही, त्याचं काहीतरी आता ते तिकडे बारामतीला काय त्याचं नियोजन असेल, काय काय करायचं काय नाही, मग ते त्याच्या म्हणण्यानुसार मग काय त्याने जर काय कुठं बाबा गेला असेल, ते ते ह्याच्यात गेलता ना ते बघायला,
कृषी उद्यानामध्ये.
का?
कृषी उद्यानमध्ये गेला होता, तर मग त्याच्या डोक्यात आला असेल काहीतरी रानात काहीतरी फळबाग करू किंवा काय करू असं त्याच्या म्हणला होता, पप्पा आपण काहीतरी त्यात गहू निघाल्यावर करू.
हा हा
चालतंय बघू मग आता रान नीट केल्यावर शंभूला म्हणायचं, पण आता उन्हाळ्याचे दिवस लागले ना, तर रान नीट करू.
हा. आता आता लग्नाची तयारी करायची आपल्याला.
सिरियसली आहे की सगळं.
मग लग्न काय होणारच आहे होय आबा?
हा मग काय.
होणारच आहे, पण ती आपल्याला तयारी करायची ना. काय मनाने व्हायचंय काय?
काय तयारी करायचं, काय काय मंडप घालायचा आहे का काय करायचं आपल्याला?
होय आबा. मग मंडप इथं घालायचा की मग
घालायचं आहे
कुठे लग्न करणं कुठे करणं?
दारात, इथं दारात मंडप घालायचा.
लग्न कुंभेज फाटा.
लग्न आहे कुंभेज फाट्यावरती.
हा हॉलला.
हा, आपलं समर्थ कृपा हॉल आहे.
असं असं.
हा,
लग्नाला या जोडीने.
त्या
<laughs> काय हवं.
नाही आपलं
काय तुम्ही आबांची चेष्टा करतात काय?
नाही काय ती त्याचं जेवण जात नाही त्याला.
हा होय, चेष्टा केल्याशिवाय जमतच नाही ना.
चला
दोस्त आहे, जोडीदार आहे.
दोस्त बघा, दाजींचा जोडीदार
मग दोस्त आपलं म्हातारे
चला.
कधी पण असू द्या, चेष्टा यांची चालूच असते या.
दोस्तच आपलं तसं इथं.
आबा कस काय मग, बरं आहे का?
हा हा बरं आहे की.
हम्म? पंढरपूरला गेलतात का काय?
हो, पंढरपूरला गेलतो ना परवा, मी आलो जाऊन पंढरपूर एकादशीला.
एकादशी होती तेव्हा ना.
हा नाही नाही, तसं काय सवडी आणि तीच जातो आपण तसं एकादशीला, प्रत्येक एकादशीला काय
जर एकादशीला जातात का? होय, जेव्हा आपलं टाइम
जेव्हा
कधी जमतं कधी नाही जमत.
भेटन तेव्हा पांडुरंग बोलवून तेव्हा.
सवड गावन तवा,
हा,
हा
सवड गावन देव बोलवून तवा जायचं.
आपल्याला पांडुरंगाने हाक मारली की आपण सहजासहजी जातो मग तिथे.
हा, वा.
हा असं आहे आपलं.
ताई वडा वडा वडा
काय तू तर बसलीस गावात, काय लागलं?
लागलं मला.
लागलं का? नीट दामाने.
खटकून लागते ते.
बस.
बस झालं, बस लय झालं.
हा हा,
हा लय झालं.
लय काम दाखवलं काम.
बघ घाम घाम झाला का नाही?
हा बघा की
घाम घाम होऊन जातं काय तुझ्या
जांभळीला आता ना लय मोहर आलाय आबा.
आला मग आता आम्हाला येईल का रे जांभळ?
हा गच्च भरली या,
हा
ते जांभळ येतील का त्याला बारीक आहे अजून?
हा, यंदा काय ना, पुढच्या वर्षी तुमच्या जांभळा जांभळं येते. हा ह्याला तो मोहर कसा आला इथं,
हा पुढच्या आला
गच्च भरली या.
हाताने इथं झोपायचं आबा आल्यावर परत.
जा
हा इथं इथं
हा बाज टाकायची आणि झोपायचा
तोंड वाकून.
हा चटई टाकून देतो तुम्हाला, इथं झोपायचं
आ करून.
हा
नसतं, आपोआप जांभळं पडते तर.
चटई नाही बाज म्हणायचं असतं.
बाज बरं बाज
हा बाज टाकून दिल्यावर कसं तोंडासमोर जवळ येईन ना. चटई मारल्यावर एकदम खाली होतंय, हाय का नाही आबा?
नाही नाही, पण ते तोंडात पडणारच नाही.
नाही बाई, कस काय इतक्या जांभळात ना
नाही नाही, कसं काय नाही, ते पार होता पशी येईल इथं असा
आणि पडायचंच असल्यावर. हा
पण असं पण ते बघायला पडतं.
कराय बघ.
नाही नाही येईन की, नशिबात असल्यावर काय झालं.
ते भाग्यात असलं तरच.
हा तीच की, येईन की.
भाग्यात नसेल तर काहीच नाही.
इतकी मोठी जांभळ आहे, दिवसभरात एक पण येत नाही का अख्ख्या दिवसात?
हा
आणि मी जागा तिकडं पटांगण केलं आणि इकडं टाकलं गहू आपण. हा पण बरं आहे,
मग आता हितलं ऊन, हितली चांगली जागा सोडून तिकडे टाकायचं होता का तुम्हाला गहू?
काय नाही, हे बरं आहे उलट चांगलं आहे.
हा
बरं आहे का नाही? ते ह्याच्यात नाही राड्यात संध्याकाळी परत गोळा करायला बरं आहे.
हा जवळ बरं आहे.
आता तो थोडा पांगू का आबा?
गोळा करायचा, नीटनाटकं झाकायचा आणि
4 तास ऊन लागेल जरा, आहे का नाही?
हो हो.
नंतर ना मग 2 दिवसात भरून ठेवायचा घरात चांगली थापी लावून.
थोडं पांग तू म्हणजे ऊन नाही तर
पांगवा पांगवा उठा.
पांगवा पांगवा पांगवा.
5-2 तासात तेवढं.
चला तायशाने माझ्या तेवढा पांगवला. कुठे गेली? जाऊन बसली घरात.
आबा चहा पाणी थांबा की थोडा वेळ.
आता चहाचं नको गड्या, लय चहा आता चहा पिऊन आल्यासारखं आलोय मी.
आ होय,
चहाची काय अपेक्षा नाही. म्हणजे सारखा सारखा चहा प्यायला म्हणजे परत आणखीन
ऊन पण लय झालं या.
टिप होत.
ते होतं.
सरबत सरबत
हां, म्हणजे कुठं अडकायचं
आ नाही काय तरी अडकवायचं नाही व. तुम्हाला काम असलं तर तसं काय नाही, पण आता हाय झालाय गहू काहीतरी गोड आपलं. त्या माणसांना म्हणलं ते नको म्हणली चहा पाणी, त्यांना पुढचं गाठायचं असं अजून जाऊन दुसरं काय करायचं असेल, त्याच्यामुळे ती नको म्हणली.
बघा मग काय करा बाबा सरबत मग थांबतो आम्ही.
त्यांना बसून
मग आता
सरबत म्हणलं की थांबलो.
जमतंय का आता सीजन? त्यांना बसून जमतंय का?
हा तेच ना, कालच आपण दिवसभर वाट बघितली आबा, काल आम्ही गहू करायला, काल आलीच नाही तर.
सीजन चाललेला आहे. हा बघ, गहू गहू बऱ्यापैकी झालं बरं काय, दिसतो असं पण भरपूर असतं यात.
होय की, बरोबर. हां हां, नाही नाही, चांगला चांगला.
गहू ही भरपूर आहे आणि थोडा गहू झाला वयावं,
चांगला गहू झालं.
आणि खायला गहू एक नंबर.
15 15 गुंठ्याच्या मानाने भरपूर झाला आबा.
सगळ्यांनी खाऊन 12 महिने संपायचा नाही की.
हा हा,
15 गुंठे म्हणजे किती अंदाज?
सोमा पांडू सागर आपण गावात आई नाना सगळ्यांनी खाऊन संपायचा नाही की,
गहू चांगला गहू खायला बी चांगला गहू.
हाय का नाही?
12 महिने जातोच की तुला.
हा, लय खाली हाय अजून.
जात जात आरामात.
हं.
हा खाली आहे की अजून,
खाली होईल एवढाच कमी होईल खाली.
खाली ह्याच्यापेक्षा कमी होईल कारण खालचा गहू बारीक आहे याच्यापेक्षा.
हं.
चला ही गहू दाजी पांगवत्यात, आबा थांबलेत. तर आता मी ना मस्त असा सरबत बनवून घेते फ्रीज मधलं पाणी थंड थंड घेऊन.
तू काय कर माहितीये का, दोन तीन इटा काय कर, नीट नंतर ठेवून आधी लय झालं तर चार ठेव आणि सरबत कर आणि अशी हीट ठेव, म्हणजे उडाउडी होत नाही काय.
आणि हा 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 सरबत करते की. हा नाही बरोबर आहे.
हं. बरं.
हा, वाऱ्याने उडाउडी होती ना सगळं.
हा तर असा गहू टाकलेला आहे, आता 2 दिवस चांगला ह्याला वाळवायचा. तर मी आता घेते सरबत करून, ही काय चालूच राहणार आहे. आबांना जायचंय परत, काय करता आबा? चला तायशा कुठं जाऊन बसली, लय काम केलं काय ताय? होय ग, कुठे गेली ताय? टीव्ही लावून बसली वय घरात. हा लय काम केलं काय?
काय तर
होय म्हणे गहू आपला केला, तुला ये म्हणलं होतं ना बघायला बाहेर. होय र, तुला ये म्हणलं होतं ना बाहेर.
मशनीच्या आवाजाने बसलेला नाही तर.
हा भिवून बसला होता काय? हा
होय रे, तो कुठं पडला?
लय झोप लागली काय ग ह्याला?
ह्याला थांब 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 थांब, त्याला कुठं बसायचं?
हो गोल्या पण आला, जिथं टाकन तिथं झोपतोय.
बघ झोपला, बघ झोपला.
हा लय झोप लागली काय? होय, जिथं टाकन तिथंच लवणतो या. हा होय र. चला आता मी घेते लिंबू कापून ठेवलेलं, बघितलं का? सरबत बनवते. चला ए गोलिया, लयच निवांत झोपला र. काय हे फ्रीजमधलं पाणी घे, चल करू दे सरबत. मी लिंबू घेतलं, पाणी घ्यायला काय तेव्हा
ते नको घेऊ, ते माझी बाटली.
का. चला करते व्हिडिओला इथंच, बाय बाय.